आजच्या या महागाईच्या जमान्यात आपल्या पाल्यांच्या शिक्षणाची काळजी सतावते आहे का?
मग आता चिंता करू नका. आपल्या मुलामुलींच्या उज्ज्वल भविष्यासाठी आजच प्रवेश घ्या. श्री गाडगे महाराज मिशन मुंबई संचलित
श्री गाडगे महाराज प्राथमिक व माध्यमिक आश्रमशाळा राहुरी, तालुका राहुरी, जिल्हा अहमदनगर.
संस्थेची महाराष्ट्रातील सर्वात पहिली आश्रमशाळा.
आमची वैशिष्ट्ये:
मोफत प्रवेश, संपूर्ण मोफत शिक्षण, मोफत पाठ्यपुस्तके, मोफत गणवेश.
संपूर्ण शाळेतील हालचालींवर सी सी टी व्ही कॅमेराद्वारे लक्ष, डिजिटल तंत्रज्ञानाचा शिक्षणात वापर, उच्च विद्याविभूषित शिक्षकवृंद, विविध शिष्यवृत्ती योजनांची यशस्वी अंमलबजावणी,
सुसज्ज क्रीडांगण, तालुक्यात नावाजलेले असे झांज पथक, प्रसन्न व निसर्गरम्य परिसर.
इयत्ता पहिली ते दहावी विद्यार्थ्यांसाठी मोफत हॉस्टेल सुविधा, निवासी विद्यार्थ्यांना आंघोळीसाठी गरम पाणी,
पिण्यासाठी चोवीस तास स्वच्छ पाणी, एक वेळ नाश्ता व दोन वेळचे जेवण.
अंथरूण, पांघरूण, तेल, साबण इत्यादी मोफत सुविधा. श्री गाडगे महाराजांच्या दशसूत्रीनुसार गरीब मुला मुलींना मदत हाच आमचा ध्यास.
मोफत प्रवेशासाठी अटी लक्षात घ्या.
इयत्ता पहिली ते दहावी प्रवेशासाठी विद्यार्थी एस टी म्हणजेच भिल्ल, ठाकर, महादेव कोळी, पारधी इत्यादी जातींचा असावा.
इयत्ता पाचवी ते दहावी प्रवेशासाठी विद्यार्थी एस सी म्हणजेच महार, मांग, चांभार इत्यादी जातींचा असावा.
विद्यार्थ्याचे आधार कार्ड आवश्यक.
संपर्कासाठी फोन नंबर शून्य चोवीस सव्वीस दोन बत्तीस चारशे छत्तीस,
मोबाईल त्र्याऐंशी शून्य आठ शून्य सात सत्त्याण्णव अकरा.
पंच्याण्णव अठ्ठ्याऐंशी चाळीस चोपन्न सव्वीस.
तर आजच प्रवेश निश्चित करा.
प्रवेश निश्चित करा.